काही उपवासांमध्ये काहींना तिखट किंवा मीठ असलेले पदार्थ चालत नाही, तर त्यांच्यासाठी आज आपण Ujjwala's Kitchenमध्ये बनवणार आहे आणि गोड असा साबुदाणा. तर यासाठी घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा, छान असा मऊ भिजवून घेतलेला आहे चार ते पाच तासांसाठी आणि असा मोकळा करून घेतलेला आहे. आता यासाठी आपल्याला लागणार आहे एक रताळं. तर आपण तिखट साबुदाण्यामध्ये बटाटा टाकतो, तर याचा हा गोडाचा साबुदाणा आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडं रताळं घालते आहे. अशा गोल चिप्स याच्या करून घेतलेले आहे. तर अर्धा चमचा साजूक तूप पॅनमध्ये किंवा कढईमध्ये गरम करून घ्यायचं. आता यामध्ये कापून घेतलेले रताळ्याचे काप घालायचे. एक ते दोन मिनिटांसाठी परतवत राहायचं आहे, थोडे मऊ होईपर्यंत. ते शिजले पाहिजे जरा थोडे. दोन मिनिटांनंतर यामध्ये एक वाटीभर साबुदाणा घालायचा भिजवून घेतलेला. हा साबुदाणा थोडा परतवून घ्यायचा. थोडा परतवून झाला की यामध्ये पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घालते. आवडीनुसार थोडं कमी जास्त शेंगदाण्याचं कूट तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता एक वाटी साबुदाण्यासाठी पाऊण वाटी शेंगदाण्याचं जाडसर कुटून घेतलेलं कूट एक ते दोन मिनिटांसाठी सतत परतवत राहायचं, सोडून द्यायचं नाही, नाहीतर साबुदाणा करपून जातो आणि कडक होतो. आता यामध्ये आपण मीठ घालणार नाहीये. आळणी उपवास करत असाल तर यामध्ये मीठ नाही घालायचं आणि जर असाच तुम्हाला गोड साबुदाणा बनवून खायचा असेल मीठ घालू शकता. चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये अर्धी वाटी गूळ घालते, गूळ पावडर किंवा किसून घेतलेला गूळ घातला तरी चालतो. गूळ घालायचा नसेल तर साखरही वापरू शकता. साखर मात्र बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये. आता गूळ पावडर घातल्यावर मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून झालं की यावर एका मिनिटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. एका मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं. यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालायची, मिक्स करून घ्यायचं. गूळ किंवा साखर चांगली विरघळून जाते इथपर्यंत. तर आता हा थोडा मऊ झाला पाहिजे आणि यातील गूळ किंवा साखर कडक व्हायला नको, यासाठी अगदी छोटा चमचा जो आहे आपल्याकडे कांद्या पोह्यांचा, तेवढा चमचाभर दूध घालायचं आणि मिक्स करायचं.
आणि मिक्स झालं की अर्धा मिनिटासाठी जस्ट अगदी झाकण ठेवायचं यावर आणि अगदी लगेच यावरचं झाकण काढून घ्यायचं आणि हा साबुदाणा दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आळणी उपवासासाठी सुंदर असा गूळ घालून केलेला उपवासाचा गोड साबुदाणा बनवून तयार झालेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा. साबुदाणा पाण्यामध्ये छान असा पाच ते सहा तासासाठी भिजत घालायचा. साबुदाणा भिजत घालताना त्यामध्ये एक इंच पाणी घालायचं आहे. साबुदाणा घातल्यावर त्यामध्ये वर पाणी एक इंच पाणी वर आलं पाहिजे, यानुसार भिजत घालायचं. त्यामुळे ते छान असा सॉफ्ट होतो आणि चांगला राहतो. जेवढा साबुदाणा घेतलेला आहे भिजल्यावर तेवढंच शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घ्यायचं. एक बटाटा घेतलेला आहे मोठा, साल काढून बारीक कापून घ्यायचा आहे. एक ते दोन हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आणि या साबुदाण्याच्या खिचडीबरोबर आपण तळणीतली मिरची करणार आहे. मिरची तळून घेणार आहे यासाठी खायला. याप्रमाणे आपण जाड मिरची जरा उभी अशी कापून घेतलेली आहे. दोन चमचे तेल घालायचं आहे. आता आपण आधी मिरची तळून घेणार आहे यासाठी, त्यानंतर आपण साबुदाणा बनवूया. तेल तापल्यावर यामध्ये मिरची घालायची. मिरची तेलात घातल्याबरोबर यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, त्यामुळे मिरचीच्या ज्या सीड्स आहेत त्या उडत नाही आणि मिरची चांगली तळून होते. तर आपण अगदी थोडं मीठ या मिरचीवर भुरभुरायचं आहे आणि मिक्स करून घ्यायची. आता आपण ह्याच तेलामध्ये साबुदाणा बनवणार आहे. मिरची घालायची हिरवी कापून घेतलेली, कापून घेतलेला बटाटा घालायचा आहे. कच्चाच बटाटा या साल काढून कापून घेतलेला आहे. परतवल्यावर यावर झाकण ठेवायचं आहे आणि हा बटाटा तेलामध्ये थोडासा आपल्याला मऊ होऊ द्यायचा आहे. याप्रमाणे तीन ते चार मिनिटासाठी छान हे बटाटे आपण झाकण ठेवून मंद आचेवर परतवून घेतलेले आहे. आता यामध्ये मोकळा करून घ्यायचा या साबुदाणा आणि तो घालायचा, साबुदाणा घालायचा आहे. थोडासा परतवायचा, अगदी थोडासा परतवून झाल्यावर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. जेवढा साबुदाणा घेतला तेवढंच शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे आपल्याला आणि मीठ घालायचं आहे. आता चवीनुसार परतवून घ्यायचं आहे एक मिनिटासाठी. मिक्स झालं पाहिजे सर्व मीठ आणि शेंगदाण्याचं कूट या साबुदाण्यामध्ये. एका मिनिटासाठी सतत परतवत राहायचं आहे हे साबुदाणा आणि परतवून झाल्यावर यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. याप्रमाणे आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवलेलं होतं साबुदाण्याच्या खिचडीवर, काढून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तेल कमी घातलेलं आहे. शेंगदाण्याला ऑलरेडी खूप तेल असतं, त्यामुळे तेल जरा कमी घालायचं, नाही तर मग ती खूप ऑइली होते ही खिचडी. गरमागरम साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी तयार आहे.